तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
अगं ए चिंगे, चल की भराभरा.
अगं ए चिंगावणी, ती जनाजी एवढी म्हातारी असताना पुढे चालाली या आणि तुम्हाला काय दाढ भरली या चालायला?
भाऊजी, मी पहिल्यांदाच वारी करते हो.
हा. पहिल्यांदा आलायसा होय?
तर काय, चालून चालून माझ्या पायाला फोड उठले.
फोर कशाला उठ्या तो? देवाचं नाव घ्या की.
हिचं काय सांगायचं?
काय?
हे जुनं आहे.
मग हो.
आणि ते म्हणतात ते काय कुठं नाही.
काय?
चढण्याचं झालं कळसा आणि म्हाताऱ्याला आलं बायसा.
हो चिंगावणी, या जनाजीचं नाव आहे या गावात.
काय म्हणून?
अहो किती वर्ष झालं वारीची परंपरा चालू होती ही.
होय का?
चिंगे, अगं कशाला घराकडे लक्ष देतीस? माझा मालक जेवला असेल का नसेल, आज भाजी काय केली असेल? एवढं जर नवऱ्याचं प्रेम होत जात असती तर घेऊन यायची होतीस की पिशवीत नवऱ्याला.
आले असते ग.
हा?
पण ते नाही येत.
नाही होय?
हो.
बरोबर, ठीक आहे. एकांद्रा अभंग म्हण, म्हणजे पायाकडे लक्ष जायचं नाही.
असं म्हणतेस?
हा.
म्हणते ग.
म्हण.
चला हो पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू.
पंढरपूरला जायची सगळी तयारी झालेली आहे. आता कुणाच्या दिंडीतलं काय मागायचं नाही का कुणाच्यातलं काय खायचं नाही.
बर, खरं या पिशवीत काय आणलंस ते तरी कळू दे रे.
म्हणजे पिशवी भरताना तू नव्हतास होय?
ए, मी जरा बाहेर गेलतो रे.
बाबा एकदा सांग ना, लक्षात ठेवायचं.
एकदा सांग.
ह्या पिशवीत म्हणून काही बेदाणा आहेत, वाटाणा आहे, फुटाणा नाही, खारी डाळ आहे, शेंगदाणा आहे, शेव आहे, चिवडा आहे, लाडू आहे, चकली आहे, भडंग आहे.
ए, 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 जरा थांब, जरा श्वास घे मर्दा.
श्वास नको, आंबट असतोय.
ए ए, तो श्वास वय रे.
मग
अरे आत हवा घे, हवा.
हवा पाहिजे खरं.
ते नव, हे सगळं बसलं वय रे पिशवी?
हा. बसले असं दाबून भरलंय.
दाबून भरा काय पोत आहे रे ते?
पोत्याच्या वरचा हाय.
हे सगळं दाबून भरलंच बरोबर आहे.
हा.
कारण ते जनाची आपल्याला भेटेल ना व?
अरे का भेटत नाही? मी दुम काढलाय.
कसला?
जनाजी वाशीच्या दिंडीत निघाल्या.
हा, आता वाशीच्या दिंडीत जाऊ दे नाहीतर कुठल्या तरी खिंडीत जाऊ दे, आपला गेम काय जनाजी.
ह्यो गेम वाजवायचा म्हणजे वाजवायचा.
100% वाजवायचा.
चल, दिंडी कुठं आली बघ.
ए, चल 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 चल.
जित तित रूप तुझ दिसू लागल, जिथं तिथं रूप तुझ दिसू लागल. देवा तुझ्या नावाचं याड लागल, देवा तुझ्या नावाचं याड लागल, देवा तुझ्या नावाचं याड लागल.
झिपऱ्या, अरे ही वाशीची दिंडी दिसते ना वरी.
अरे वय की जनाजी हाय नवरी.
हाय ओळखते की. हा हे बघ इकडे इकडे इकडे. हे बघ मी एक आयडिया करतो काय. हे बघ ही अलीकडली पांढऱ्या पक्काची बॉयलर कोंबडी आहे की नाही, ही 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 हिला मी सांभाळतो, तू जनाजीचं गटर सांभाळ. आलो. रामकृष्ण हरी जनाजे.
गुंड्या रामकृष्ण हरी.
अरा रा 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 रा.
काय झालं रे?
हा हिला जनाजीचं पाय कशाने वल्ल झालं रे?
अरे हातपाय धुतलंय.
हातपाय धुतलंस वय?
होय.
मला वाटलं काय उसाला पाणी पाजाय गेलतेस वाटतंय.
नाही आता नांगरून टाकलं.
ते बेस केलंच बाई,
म्हणून टाकलं.
होय.
तुझ्यासारखं खोडवं टेडवं जोडवं किती येईल ते पीक बी कट्टाळे तुझ्यासारखं.
आणि काय हाय त्या उसात तरी, धड चिप्पाड पण नाही आणि धड रस पण नाही. असं ते ते ना माझे काय कराय निघाले असं?
बोल की. पंढरपूरला निघाले.
पंढरपूरला निघाले असं?
होय.
हा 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 हा. हे गळ्यात काय चकाकतेल?
ए दाग दागिना नाही.
हा दाग दागिना. वा वा. आणि हे डोसकाव काय हिरवा हिरवा?
ए आता झुणका भाकर आहे.
हा झुणका आणलायस व्हय? हे वास कशाला घ्या लागली?
मला गोलम्यासारखा वास
पाक झिपऱ्या काढीत त्या.
नवं होय त्यो.
अरे झुणका आणलाय म्हणत्या. अजय झुणका आणलायस व्हय?
बोल की. होय.
हा हा. घट आहे का पातळ आहे?
मध्यम आहे.
मध्यम आहे व्हय. हे बघ कसं आहे माहित आहे, आपल्या आजी सारख्या आहेस म्हणून चौकशी करायची.
बरोबर आहे.
तिकडं सांगोल्याच्या पुढं उन्हाचा तडाखा दाबून आहे बघ, नाही तर तुझा झुणका इतळायचा.
बरोबर आहे. नाही.
तू आपली रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणत पुढं जायचीच आणि झुणक्याचं वरंगुळ सगळ्या रस्त्यावर यायचं.
नाही.
चुकून जर आजा पाठीमागणं तुला हुडकत आला तर तो पट्टा बघून म्हणायचा, तो पट्टा आजीचाच दिसतोय.
नाही नाही नाही.
नाही ना तसं काय? वा वा.
झिपऱ्या, अरे हे जिराफ कुठलं?
हा तुला जिराफ दिसते रे, मला तर उंटच दिसायला.
काय?
नमस्कार वहिनी, नमस्कार.
नमस्कार भाऊजी.
वा वा वा, काय आवाज आहे, अंगावर एकदम काटा झाला बाबा. वा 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 वा. हा, हे वहिनी मस्त आवाज आहे.
हा भाऊजी.
हा वा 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 वा. काय करायला निघालायचा
वारीला.
पंढरपूरला?
हो.
येस झिपऱ्या, तू आता घरला गेलास तर चालतोय.
आम्ही उशिराच ओळखून ठेवलंय का?
आता दिंडी तिकडे तुळजापूर, अक्कलकोट, गाणगापूर करून आली तर काय मी तर काय घरला येत नाही बाबा.
जावा जावा.
असली माणसां म्हणलं कशाला काय. वहिनी बरं झालं तुम्ही आलासा, सकाळपासून गमतच नव्हतं.
हा भाऊजी. बाई का हो? आणि आत्ता
आता दिल में जान आई हाय.
भाऊजी तुम्ही पण आलाच ना, तेही बरं वाटलं बघा.
हा हा खरंच काय जिपऱ्या जुळून येते रेशीम गाठी.
खरंच.
तू फक्त सोडवायच्या नादाला लागू नको. वहिनी आता एक काम करायचं, दिंडीच्या पुढल्या कडेला उभा राहायचं.
काय भाऊजी? तेच का?
कसा हाय, दुकानाच्या दारात जर शो पीस ठेवला का नाही गिऱ्हाईक ज्यादा येते हो. आपली वाशीची दिंडी कशी अशी भरगच्च झाली पाहिजे, नाव लौकिक झाला पाहिजे.
गुंडाची प्रिया, आज इकडं कुठं?
हा ए म्हातारे, इकडं कुठं म्हणजे पंढरपूरला निघालो दिसते का नाही तुला?
म्हणे नाही भाव आणि तेव्हा मला पाव.
हे हे वडापाव वडापाव अजय, दोन वडा दोन पाव.
दोन तळल्याल्या मिरच्या.
लय खाशील वाटत गाडी थांबवणार नाही.
नाही नाही नाही, ड्रायव्हर आमचा आहे.
असं नाही,
तुमच्या बाने आणलाय वडापाव.
आणि तुझ्या आईने काय मिरच्या सोडल्यात काय सांगते इथे.
वारी करताचा वारी नारी नव.
आम्हाला माहिती आहे पंढरपूरच्या वाट्याला सगळं फुकट मिळतंय म्हणून एक एक भादर पंढरपूरला जातोय. शिव भादर आषाढी वारीला रेनकोट फुकट मिळतात म्हणून गेलता ह्यो. त्या रेनकोटच्या गर्दीत घुसला, रेनकोटच्या रेनकोट नाही 500 रुपये बैराटी विसरून आलाय वा. आता दुसऱ्या वारीला जाणार आहे बैराटी कुठं गावते का बघायला.
कशाला तू जाणार येते बघून ये की.
होय तुझ्यासारखं नाही.
गुंडाची प्रिया, तुम्ही दोघं इकडे असं म्हटलं गाव तिकडे शांत असणार.
हा
ए म्हातारे, म्हणजे काय गाव आम्ही पेटवता म्हणतेस काय? काय
भाऊजी, म्हणजे तुम्ही दोघं चांगल्या मार्गाने निघाला सगळी.
हा. होय, चांगल्या मार्गा म्हणजे वाट धरले ना पंढरपूरची. पायी हळूहळू चला, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला, विठालाय ठालाय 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 बोला पुंडलिक वरदा. आवरून जाऊया लवकर.
भाऊजी, खरंच?
हा. होय.
खरंच?
खरंच.
मला बाई पटत नाही.
काय ते?
मला बाई पटत नाही.
आता काय वाजवायचं हिच्या पुढ्यात?
का?
इथं दोन बापे असताना काय विना, आणि ही म्हणती मला बाई पटत नाही. आता बाईला बाई कशी पटत? तुम्हीच म्हणला की मला बाई पटत नाही.
भाऊजी, मला तसं म्हणायचं नव्हतं.
हा. मग?
तुम्ही दोघं येत आहे ना, हेच पटलं नाही बघा.
हा. शाळेला म्हणजे तुमचा आमच्याकडे भरोसाच नाही.
नाही.
अरे च्या चिंगे, तुझा माझ्यावर भरोसा नाही काय? चिंगे, तुझा माझ्यावर भरोसा नाही काय? चिंगीचे डोळे कसे गोल गोल, चिंगे तू माझ्या संग गोड बोल, चिंगे तुझा माझ्यावर भरोसा नाही काय? अरे
नथ पडल, नथ पडल, नथ सांभाळून बाई.
हिला काय करून दाखवू म्हणजे पटेल?
सांगू?
हा सांगा.
एखादा अभंग म्हणावं.
पंढरपूरला जायचं म्हणजे अखंड पुत्याशी चाळ्यात चाळ्यात.
कशाला ते?
तरटे शिवाय काय बाई असं? अगं बाई, लहान लहान अभंगाचं मोठं पुस्तक बघितलंच काय? त्याला पोती म्हणत्या. तुला काय वाटलं उत्तराची पोती? ए बघ ना तर कुठल्या तर साखर कारखान्यात चिमणी म्हणून उभा करता येईल.
हा, हिला चिमणी म्हणून उभा कर आणि तिथल्या धुरान हिचा कावळा होऊ दे.
असू दे, असू दे, म्हणत होता म्हणत.
काय म्हणा, मला काहीच नाही बाबा,
हो.
इकडे इकडे इकडे. काय म्हणला?
मला काही नाही त्यातलं काय.
येत नाही, चष्मा देणार ना.
तर काय देणार की देणार देणार रे.
बघ तुला लय काय काय येते मला माहित आहे. अबा तुझं इंस्टावर व्हिडिओ बघितल्या, झकास व्हिडिओ आहे तुझं.
व्हिडिओ बघितलाय? अरे फॉलो केलंय का कोणी?
ते आता चष्मा दिल्या.
होय काय? हे बघा सांगतो, सचिन सुतार कलाकार या इन्स्टा आयडीला फॉलो करा आणि नेहमी हसत राहा.
हा बर,
तोपर्यंत आपण येतोय का म्हणतो. हा ए पिटुले देव.
ए सुरपेटीवाला, सुरपेटीवाला, ए सुरपेटीवाला.
कोण आहे सर? ए वाला पिटी सूर असला नाही काय रे?
हा.
बर, तुझं सूर सगळं घेऊन आलायस काय?
आणलंय की.
आलाय ना?
हा, वाचतात वाचतात.
वाचतात ना व्यवस्थित? हे बघ, भागात माझं नाव हाय, चांगलं वाजीव काय.
हा नमस्कार सर.
हा नमस्कार नमस्कार. सूरधर सूरधर. I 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 I.
तिकडे जावा माळावर जनावर घेऊन. रे इथं हाय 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 करा काय मसरी घेऊन आलास रे? सूर काय हाय का नाही तुला?
अरे माझं खर्चातलं सूर लागत नाही.
मग
ए ए मर्दा, अरे तुला पुढल्या वेळी इडा द्यायचा म्हणतोय, तार सप्तकाचा धर.
हा
होय रे, इथं उलट्या करून काय घाण करतोस का? तुला सुज्ञान आहे का नाही जरा?
अरे मगाशी तूर डाळ होती, त्यानं जळजळा लागले रे.
जरा सुरात मग सुरात मग जाऊया लवकर.
अरे पिंट्या, अरे सरळ वाजव मर्दा, प्लेन स्वर वाजव.
हा हा.
हा. अरे वा, नारू भाई आलाय की वा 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 वा, चांगला आहे चांगला आहे, असू दे. वा वा. दिंडीला येणार हा? ए नारू भाई, दिंडीला येणार ना? नको, माझं मार्केट घालवेल.
लय हे करू नको, ब्लड प्रेशर वाढल. आ एवढ्या ताणून म्हणतात तुझे त्या बिचारीची तार तुटल की. हा
अरे हे काय मी तारच म्हणा नाही.
मग
अरे पांडुरंगाला आळवायचं असलं तर अभंग कसा बिंबीच्या देठात म्हणायचा असतोय.
हा बरोबर.
आता नुसता कोंब बाहेर आलाय, पुढचा एक विठ्ठल नामाची या शाळा, विठ्ठल नामाची या शाळा, त्या पंढरीचा लय नाद खुळा, त्या पंढरीचा लय नाद खुळा, खुळा खुळा, विठ्ठल नामाची या शाळा, विठ्ठल नामाची या शाळा, ओ विठ्ठल नामाची या शाळा.
तो पेटीवाला गेला मर्दा घराकडे. हाय ऐकलं.
गेला रे, बरं झालं बिना इड्याचा गेला. हा कसा नाद करायचा नाही आवाजाचा. हे भागात कोण माझ्या वाऱ्याला थांबत नाही. मी नुसतं हाय म्हणलं तर साहित्य टाकून पळून जात्यात. हे नाद करायचा नाही आपला. उभ्या पावसात जर मेघ राग लावला का नाही, असा पाऊस पडतोय. नाद करायचा नाही. लावा ताकद, घ्या मला ताकद, विषय संपला.
या अभंग म्हणायचं होय? हो, अभंग कसा असतोय बघायचंय?
कसा असतोय?
या एक पुढे.
गुंड जपऱ्या, तो आपण कसा आहे सांगतो आई.
हा कसा आहे?
विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली,
विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली.
शाळा शिकताना तान भूक हारली, शाळा शिकताना तान भूक हारली, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, शाळा भरली, शाळा भरली.
बोलतोस काय?
आता का नरड दाबतोस का काय?
अगं अजय तसं नाही, शेवटचा सा तुझ्या नरड्यात अडकल्याला तो असं करून खाली घातला.
होय, तसं अडकत नाही.
नाही अडकत, बरं झालं बरं झालं.
हा
अजय चांगलं गातेस की ग, काय खातीयास?
बोल की. होय, खारका खातोय.
हा तरीच म्हणलं आवाज एवढा चांगला कसा काय, खारकान खाती आई.
ए
हा मग
खारखांड नव, खारखा.
खारका खाती आई.
होय रे, खारका खाऊन ही अशी हाय, हिला जर गुट्टी उघडून घातली असते तर काय झालं असते तिचं?
हा हा हिला गुट्टी उघडून घातली असती तर हिचा स्लॅब जिथल्या तिथं पडत. आपण अंबुजा सिमेंट फुटते का नाही? ए अजय, ए अजय, so beautiful, so elegant, just looking like a wow, just looking like a wow, like a wow, like a wow, like a wow.
बोल की, बोल की. हा
दे मला एक पाव, दे मला एक पाव, मला एक.
आता दुकानं झाकल्यात, सकाळी कधी.
सकाळला नको, गरगरीत भिजलेला असतोय, नकोच तुझा पाव मला.
हा मग बर बर, मग राहून दे.
ए हिचा नातू लय फेमस आहे, एका गाण्यावर इन्स्टावर मिलियन मध्ये फॉलोअर्स आहेत.
अरे वय, खरं त्याचं काय गाणं काय माहित आहे का तुला?
तुला माहित नाही?
ना
हिचा नातू टँगे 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 आणि ढँग टँगे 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 टँगे. ते ना वहिनी, मगापासून तुमच्याकडे बघितल्यावर एक प्रश्न पडला, या विचारू?
हा भाऊजी बोला की. विचारा.
तुम्ही बारका असताना काय कॉम्प्लेन पिल्यालं?
या भाऊजी तुम्हाला कसं माहीत?
सदामामान पोराटे लावून स्टेजवर उचललं.
आणि अजय तू काय तन्ना शेत केलतीस काय? हा तेवढीच आहे बघ, आटोप मटोप चवळी कटोप दिवळीत मावाज उगी आहे नी. हा हिला जर हत्याला नेली असती तर आडबाई अडवणी, अडबाई अडवणी, अंगात होती चवळी, दिवळीत होती आजी, आजी.
ए काय जाऊया का नको पंढरपूरला? का इथंच काय म्हणते बसतो आजक
नाही नाही.
भाऊजी त्यांना कळते का?
हा कुणाला याला काय येतंय?
त्या भाऊजीशी? हा त्यांनाच.
वहिनी मी आपण बिंबीच्या देठातलं म्हणतोय, यो
कळकीच्या बेटावर बसून म्हणतोय.
शो माझ्या पुढे जाईल म्हणून हेजा देठ कापून टाकलाय. दिसतोय तसा नाही यो.
बर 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 बर.
हागायला लागला का नाही? हागाय लागला का नाही? हागाय लागला का नाही?
अरे जिपऱ्या, शो डोंगर पोखरून उंदीर कुठला काढला यो?
ए अरे बापण्या आहे मी.
कोण आहेस तू?
बापण्या.
बापण्या कमी ढापण्या जादा आहेस.
ए काय म्हणालायस?
काय म्हणलं रे?
हगायला काय म्हणालायस?
तुझ्या पण उडीन हा पण पोशाख वेगळा आणि मनात वेगळं वय रे तुझ्या.
आता ए आता म्हणाय नाही हगायला.
काय म्हणलं? आणि शाळा कधी गेलायस काय?
ए गेलो की रे.
गेलायस शाळेत? स्त्रीलिंगी पुल्लिंगी नुसुप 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 लिंगी शिकलायस काय?
हा ए शिकलोय की रे.
शिकलायस. ह्याला काय म्हणणार?
हा
गायनाला काय म्हणणार?
गायला.
आता जोडून म्हणून बघू.
हगायला.
ए ए वहिनी, don't touch my piece वाट. आपली पिशवी ठेवल्या झाकून आणि आमच्या पिशवी बघते वाकून.
एवढ्या तुला काय झालं?
चिडा काय म्हणजे आमचं साहित्य त्यात ह्यात ह्यात हिरोळा आहे.
त्यात तर असं काय त्यात आहे? हा त्यात
ए मर्दा तसं वाजवलंच की हिरोळा मुंडकं बाहेर काढतोय. वहिनी कुठे गेली?
वहिनी तिकडं आजीच्या पाठीमागे लपली या.
हा चांगला आडोसा धरलाय हा वहिनी, अजिबात दिसत नाही जा. आजीला जरा स्टिपनी लावायला लागेल. या पुढे या, पुढे या. हा काय झालं? तुम्हाला हिरोळा काय करतोय? तुम्हाला धामान पाहिजे, धामान.
धामान बी बारकच होईल नाही का?
होय, मग तुझ्या मापाने अनाकोंडा आणला. मलाच काय हे माराची म्हण.
हो, पुढे या
काय झालं?
काय म्हणायचं?
हा काय झालंय?
काय म्हणायचं? हा काय होईल सांगा की त्यात काय?
तर बघायचं आहे तुम्हाला, दाखवतो. हे बघा वहिनी, आता तिथं पंढरपुरात गेल्यावर कसं भजन कीर्तन प्रवचन असते, बरोबर आहे की नाही? प्रवचन चालू झालं की ह्यो सदरा घालायचा आणि कीर्तन चालू झालं की हे धोतार असं आडवं लावायचं, म्हणजे मधली चाल देतात.
बर, छानच की
अहो हे काहीच नाही, पंढरपूरला जायचं म्हणजे ऑनलाईन शॉपिंग केली, ऑनलाईन अमेझॉनवरनं टर्केचा टॉवेल आणलाय.
बर. काय हो भाऊजी, कसला त्यांनी
टर्केस एक नंबर आहे. हे वारं ह्या उकाड्यात एक नंबर येते. वारं कसं झुळझुळ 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 वाजतंय. या बघायचंय तुम्हाला?
दाखवत.
एक नंबर दाख, एक नंबर एअर कंडिशनर आहे.
वा किती छान आहे का
बॉट अडकल का बसा. हे एक नंबर ह्यात ना असं कूलर पेक्षा गार वारं मारत. हे फिरकीच धुळ धुळ पाणी. अहो हे काहीच नाही, फ्लिपकार्ट वरनं नॅपकिन मागवले, रेशमी धाग्यान शिवलेलं.
या, छान असेल की
छान म्हणजे काय, एक नंबर आहे डिझाईन, एक नंबर. हा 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 मला पसंत पडले. बघायचं तुम्हाला?
दाखवत.
अरे हे तुझं नॅपकिन आहे होय रे?
अरे ह्यात माझी काय चूक नाही.
मग कुणाची?
अरे पंढरपूरला जायचं म्हणून सगळे कपडे धुवून मी शेजारच्या अर्धाने टाकलेली, गडबडीन सगळं तिकडे आलं वाटतंय.
ठेव ठेव ठेव.
भाऊजी, हो भाऊजी.
हा.
भाऊजीचा प्रसाद चालू आहे.
कुठं प्रसाद चालू आहे?
बाई पलीकडल्या गल्लीत.
खरंच काय?
खरंच.
ते ना वहिनी, तुम्ही पण चला की.
हा. मी कशाला?
अहो संग संग घासाला घास चढ जातोय.
तर मी का भरला होते?
आणि भरविला असला तर काय नको होईल? एक घास काऊचा याला द्याय नसला चालतो.
मी जेवलोय आता.
आमचे भाऊजी आहेत बघा.
जेवतोय. कोण भाऊजी
ती भाऊजी आहेत ना मधले भाऊजी.
होय काय? बर. बघा वहिनी, आम्ही सगळी बापे मंडळी जेवून येतो. तुम्ही बायकांनी काय आणलंय काय?
तर का हो?
तुम्ही खावा तोपर्यंत इथं आम्ही जेवून येतो काय?